नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आज खांद्या मळण बैल आणि उद्या बैल पोळा. तर आपला तीन जिल्ह्याचा हवामान अंदाज आहे. त्यामध्ये या तालुक्यामध्ये बऱ्याच म्हणजे या तालुक्यामध्ये दोन दिवसामध्ये सर्वदूर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे शेतकरी मित्रांनो. तर त्यामुळे शेतकरी बंधूंनी आपल्या काळजी घ्यायची आहे की वड्यातून प्रवास करताना थोडे पाव पाण्याचा जरा विचार करून प्रवास करायचा आहे, कारण त्याच्यामध्ये धोक्याची पा धोक्याच्या पाण्यामध्ये जाऊ नका. कारण या दोन दिवसामध्ये वडी नाले वाहतील या परभणी जिल्ह्यामधील तालुक्यामध्ये या आणि पाणीमध्ये सुद्धा आपल्या बंधाऱ्यामध्ये सुद्धा या दोन दिवसामध्ये पाण्याची वाढ होईल, अशा प्रकारे पाऊस पडणार आहे ह्या दोन दिवसामध्ये म्हणजे आज आणि उद्या. तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी शेतकरी बंधूंनो, जालना जिल्ह्यातल्या सुद्धा शेतकरी बंधूंनो काळजी घ्यायची की त्यापासून आपल्याला धोका होणार नाही पाण्यापासून वड्यात नाल्या आणि क्या नदीतून प्रवास करताना त्याची काळजी घ्यायची ह्या दोन दिवसामध्ये. परभणी, जालना आणि बीड या जिल्ह्यामध्ये पाऊस परिस्थिती कशी राहील पुढच्या या दोन दिवसामध्ये म्हणजेच आज आणि उद्या आपण या अंदाजामध्ये सांगणार आहोत. तर अत्यंत या जिल्ह्यामध्ये तर प्रत सर्वप्रथम परभणी जिल्हा. तर परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी तालुका, पाथरी, मानवत, शेलू, गंगाखेड, जिंतूर, सोनपेठ, पालम, तसेच परभणी तालुका, सेलू, जिंतूर या तालुक्यामध्ये बऱ्याच म्हणजे या तालुक्यामध्ये दोन दिवसामध्ये सर्वदूर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे शेतकरी मित्रांनो. तर त्यामुळे शेतकरी बंधूंनी आपल्या काळजी घ्यायची आहे की वड्यातून प्रवास करताना थोडे पाव पाण्याचा जरा विचार करून प्रवास करायचा आहे, कारण त्याच्यामध्ये धोक्याची पा धोक्याच्या पाण्यामध्ये जाऊ नका. कारण या दोन दिवसामध्ये वडी नाले वाहतील या परभणी जिल्ह्यामधील तालुक्यामध्ये या आणि पाणीमध्ये सुद्धा आपल्या बंधाऱ्यामध्ये सुद्धा या दोन दिवसामध्ये पाण्याची वाढ होईल, अशा प्रकारे पाऊस पडणार आहे ह्या दोन दिवसामध्ये म्हणजे आज आणि उद्या. तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी शेतकरी बंधूंनो, जालना जिल्ह्यातल्या सुद्धा शेतकरी बंधूंनो काळजी घ्यायची की त्यापासून आपल्याला धोका होणार नाही पाण्यापासून वड्यात नाल्या आणि क्या नदीतून प्रवास करताना त्याची काळजी घ्यायची ह्या दोन दिवसामध्ये. तर त्यामध्ये आष्टी ता आष्टी आष्टी, परतूर, घनसावंगी, अंबड, भोकरदन, फुलंब्री, जाफराबाद या तालुक्यामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम तर जोरदार मुसळधार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आज आणि उद्या. यामध्ये शेतकरी बंधूंनी काळजी घ्यायची आहे आणि अन्य शेतकरी अन्य शेतकरी बंधूंनी सुद्धा काळजी घ्यायची आहे, त्यामुळे धोका होऊ नये. दोन दिवसामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे जालना जिल्ह्यामध्ये. तर जालना जिल्ह्यामध्ये उद्या पाऊसमान वाढणार, म्हणजे रात्रीच पाऊसमान वाढणार तसं जास्त जालना जिल्ह्यामध्ये. आणि आज पण दिवसभर बऱ्याच ठिकाणी मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची पडण्याची शक्यता आहे. तसेच आता बीड जिल्हा, तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊसमान मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊ पाऊस पडणार आहे. तर त्यामध्ये प्रामुख्याने पुढचे तालुके कोणते असतील तर त्यामध्ये बीड जिल्ह्यातील आता म्हणजेच आज जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्याचा पूर्व भाग, त्यामध्ये परळी, अंबाजोगाई, तसेच धारूर, केज या तालुक्यामध्ये जास्त स्वरूपाचा मध्यम तर जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच बीड तालुका बीड प बीड आष्टी, गेवराई, शिरूर या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच एकंदर जर पाहिलं आपण या तीन जिल्ह्यामध्ये मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे या दोन दिवसामध्ये. त्यामध्ये माजलगावचा जे माजलगाव धरण असेल त्यामध्ये सुद्धा पाण्याची वाढ होणार आहे झपाट्याने. माजलगाव धरणामध्ये सुद्धा येलदरी धरण असेल हिंगोलीत, परभणी जिल्ह्यामधील ते हिंगो हिंगोलीत आहे, त्याच्यामध्ये सुद्धा येलदरी धरणामध्ये सुद्धा पाण्याची वाढ होणार आहे. आणि जालना जिल्ह्यामधील तलाव किंवा धरण असतील त्याच्यामध्ये सुद्धा पाण्यामध्ये वाढ होणार आहे या दोन दिवसामध्ये. तर त्यामुळे शेतकरी बंधूंनी आपल्या काळजी घ्यायच्या, शेतातून जाताना वडे आले असतील किंवा बैल धुतानी जरा पाण्याचा विचार विचार करूनच बैल हे आणि जोरदार वाहत्या पाण्यामध्ये जाऊ नका. आणि ह्या दोन दिवसामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये लो प्रेशर येत आहे आणि लो प्रेशर आज आणि उद्या हे मुख्य आपल्या तीन जिल्ह्यावरच त्याचं के येणार आहे. त्यामध्ये नंतर पुन्हा मात्र दोन दिवसाच्या नंतर म्हणजेच एक, दोन आणि तीन तारखेला मात्र पाऊसमान इथे थोडी कमी होईल, थोडी कमी होईल. चार तारखेला इथं मात्र उघडीप राहणार आहे जे तीन जिल्ह्यामध्ये. तर हा झाला आपला परभणी, जालना आणि बीड जिल्ह्याचा हवामान अंदाज. तर या चॅनलला आपण शेतकरी मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करायला, लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.